सर, आज आझाद मैदानामध्ये एवढ्या प्रचंड त- लोकसंख्येमध्ये आपण आंदोलन करताय, काय आहेत मागणी, काय विषय?
हे कामगार जे बसलेत आपल्या पाठीमागे, हे सर्व पाचशे ऐंशीमधले मुंबई महानगरपालिकेचे सफाई कामगार आहेत. एकोणीसशे शहाण्णवपासून हे मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, परंतु महानगरपालिका यांना कामगार समजायला तयार नाही. आम संघ कचरा वाहतूक श्रमिक संघ आमची संघटना, त्या संघटनेच्या वतीनं आम्ही इंडस्ट्रियल कोर्टामध्ये गेलो. इंडस्ट्रियल कोर्टामध्ये त्यांना सांगितलं की कोर्टाने ऑर्डर दिली की हे एकोणीसशे शहाण्णवपासून त्यांच्या भरतीच्या तारखेपासून हे महानगरपालिकेचे कामगार आहेत आणि त्या महानगरपालिकेच्या कामगाराप्रमाणे, कायम कामगाराप्रमाणे यांना सेवा शर्ती दिल्या पाहिजेत. महानगरपालिका इंड औद्योगिक न्यायालयाच्या आदेशाला च्या विरोधात हायकोर्टामध्ये गेली. हायकोर्टामध्ये सुद्धा बी एम सी हरली आणि त्यांचं रिट पिटिशन हायकोर्टाने फेकून दिलं जस्टिस मिलिंद जाधव यांनी. आणि त्यांनी सांगितलं की हे पाचशे ऐंशी कामगार हे एकोणीसशे शहाण्णवपासून पालिके सफाई कामगार आहेत आणि त्यांना पूर्ण सेवा शर्ती दिल्या पाहिजे. असं असताना इंडस्ट्रियल कोर्टाच्या ऑर्डरला चार वर्ष झाली आणि हायकोर्टाच्या ऑर्डरला नऊ महिने झाले तरीही महानगरपालिकेचे कमिशनर आम्हाला भेट देत नाहीत आणि महा महानगरपालिकेचे कमिशनर हे हायकोर्ट आणि इंडस्ट्रियल कोर्टाच्या ऑर्डरला केराच्या टोपलीत टाकून त्याचा अवमान करत आहेत.
मग एकंदरीत अ, काय आहेत मागण्या आणि काय सरकारला इशारा द्याल?
आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो किंवा जर सुप्रीम कोर्टाच्या आदेश हायकोर्टाच्या आदेशाचं तुम्ही पालन करू शकत नाहीत, मग इथं न्यायव्यवस्था आहे का नाही? आम्हाला न्याय मिळणार आहे का नाही? आमच्यातले जवळपास एक छप्पन कामगार आत्तापर्यंत मृत्यू पावले आहेत. अनेक कामगार हे आता जवळजवळ रिटायर झालेले आहेत. अनेक कामगार हे मरणाच्या दारावर आहेत. आणि मग का सगळेच कामगार मेल्याच्या नंतर तुम्ही न्याय देणार आहात का? ही आमची सरकारकडे मागणी, कमिशनरकडे मागणी आहे.
आदेश झालाच पाहिजे. हायकोर्टाच्या आदेशाचं पालन झालंच पाहिजे.
अरे आवाज दो, हम सब, हम सब, हमार यूनियन, हमारी ताकत, हमार यूनियन, हमारी ताकत, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते, हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते.